नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील तीन पाठामध्ये आपण पाहिलं, पूर्ण रिव्हिजन एक पाहिलं होतं, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचे नियम पाहिलं होतं. त्यानंतर त्याच्यावरती रिव्हिजन आपण टाकलं. आज आपण चौथा व्हिडिओ बनवतो या, तो वर्ग कसा करायचा, दिलेल्या संख्येचा वर्ग कसा करायचा. आपल्या शाळेमध्ये शिकवलं असतं, वर्ग म्हणजे काय? त्या संख्येनं त्या संख्येला गुणणे म्हणजेच वर्ग. उदाहरणार्थ दोनचा वर्ग करा असं म्हटलं आपल्याला, स्क्वेअर करा, तर काय करणार आपण? दोन गुणिले दोन म्हणजे बे दुनी चार, टू टू जार फोर. अशा पद्धतीनं सहाचा वर्ग करायचा म्हणलं, सहा चा वर्ग बरोबर सहा गुणिले सहा म्हणजे साय साय 36. हे आपल्याला शक्य कधी कुठेपर्यंत? जोपर्यंत 10 पर्यंत वर्ग आहेत, सोपं आहेत, पाढे पाठ आहेत आपले, तोपर्यंत आपल्याला शक्य आहे. जर आपले पाढेच पाठ नसतील तर आपण वर्ग कसं करणार आहे? उदाहरणार्थ 25चा वर्ग करा म्हटलं की मग आपलं काय होतं? 25 गुणिले 25. आता 25चा पाढा आपल्याला येत नाही तर वर्ग कसा करायचा? म्हणजे असे प्रॉब्लेम आपल्याला तयार होतात. तर हा प्रॉब्लेम आपल्याला येऊ नये यासाठी आपण एक आधुनिक तंत्रज्ञान तुमच्यासाठी घेऊन येत आहे की चुटकीनिशी आपला वर्ग करता आला पाहिजे, लवकरात लवकर वर्ग आपल्याला जमला पाहिजे आणि हाच वर्ग आपण तुम्हाला आज शिकवणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा आपण 1 ते 10 पर्यंतचे वर्ग आपण बनवायला शिकू, नंतर आपण 11 ते 99 पर्यंतचे वर्ग कसे बनवायचे हे टेक्निकली तुम्हाला शिकवणार आहे. आता उदाहरणार्थ एकचा वर्ग, एकचा वर्ग काय असतो? एक गुणिले एक म्हणजे एकच येतो. थोडक्यात घेऊ आपण, एक गुणिले एक म्हणजेच एक. दोनचा वर्ग करा, टूचा स्क्वेअर करा, दोन गुणिले दोन म्हणजे चार. तीनचा वर्ग करा, तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, थ्री थ्री जार नाईन. चारचा वर्ग करा, चार गुणिले चार बरोबर 16, 16. पाचचा वर्ग करा, पाच गुणिले पाच बरोबर 25. सहाचा वर्ग करा, सहा गुणिले सहा बरोबर साई साय 36. सातचा वर्ग, सातचा वर्ग बरोबर सात गुणिले सात बरोबर साती साती 49. आठचा वर्ग करा, आठचा वर्ग बरोबर आठ गुणिले आठ, आठी आठी 64. नऊचा वर्ग करा, नाईनचा वर्ग नाईन गुणिले नाईन is equal नव्वी नव्वी 81. आणि 10चा वर्ग करा, 10 गुणिले 10 बरोबर 100, 10 10 जार 100. हे आपण सोप्या पद्धतीने जी आपण शाळेमध्ये शिकतोय त्या पद्धतीने वर्ग आपण 1 ते 10 पर्यंतचे आपण बनवले. तुमच्या लक्षात आलं असेल 1 ते 10 पर्यंतचे वर्ग कसे तयार करायचे. तर मित्रांनो, याच पद्धतीनं आपण 10 पर्यंतचे वर्ग आपले पाठ झाले पाहिजे. 1चा वर्ग 1, 2, 2चा स्क्वेअर 4, 3चा स्क्वेअर 9, 4चा स्क्वेअर 16, 5 स्क्वेअर 25, 6चा स्क्वेअर 36, 7 स्क्वेअर 49, 8 स्क्वेअर 64, 9 स्क्वेअर 81 आणि 10 स्क्वेअर 100. इथंपर्यंत ठीक आहे. एवढं सहज आपण करू शकतोय गुणाकार करून, पण कारण आपले पाडे पाठ नसतात त्यामुळे पुढचे गुणाकार करायचं खूप अवघड होऊन जातं. आता आपण पाहूया उदाहरण दुसरं, 11चा वर्ग करा म्हटलं आपल्याला की आपण काय करणार आहे, 11 गुणिले 11 करणार आहे. 11 गुणिले 11, मग 11 ने हे 11 गुणायचं, परत 11 ने 11 म्हणजे 121 हा आपला 11चा वर्ग येतो या त्याचा गुणाकार केल्यानंतर. पण हे आलं कसं 121? डायरेक्ट आपण कसं काढायचं? तर या दिलेल्या संख्येमध्ये हा जो 11 आपला आहे हा एकक आहे, त्याला युनिट म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, त्याला काय म्हणतो आपण? युनिट. आणि हा दुसरा संख्या जी आहे ती 10 आहे. युनिट अँड 10 म्हणजे एकक आणि दशक. ह्या संख्या आपल्याला समजल्या पाहिजे, एकक कोणते आहे आणि दशक कोणते आहे. तर सोपं सूत्र तुम्हाला सांगतो मी, 11चा वर्ग 121 आपला कसा काढायचा? तर एकक स्थानच्या संख्येचा प्रथमतः वर्ग तयार करा. एकचा वर्ग काय आपण पाहिला? 1, एकचा वर्ग 1. नंतर एकक आणि दशक या संख्येचा गुणाकार करायचा आणि त्या गुणाकाराची दुप्पट करायची. हा 1 गुणिले 1 काय येणार आहे? 1 गुणिले 1 एकच येणार आहे. त्याची दुप्पट करा, एक दुप्पट 2 होणार आहे, तर 2 लिहायचं. आणि तिसरा पॉईंट, जी दशक स्थानी संख्या आहे, 10 संख्या आहे, तिचा वर्ग करा, म्हणजे एकचा वर्ग काय येणार आहे? 1. आला आपला 121 11चा वर्ग. म्हणजे खूप सोपा आहे. सूत्र तुम्हाला मी लिहून देणार आहे फळ्यावरती, त्याप्रमाणे आपण सगळीतून पुढे पुढचे सर्व संख्यांचे वर्ग बनवणार आहे. प्रथमतः काय, एकक स्थानचा वर्ग, एकक स्थानाचा वर्ग प्लस एकक आणि दशक संख्येचे गुणाकार, एकक व दशकचा गुणाकार करून दुप्पट, गुणाकार करून दुप्पट.
दुप्पट करायची. एकक आणि दशक संख्या जी आहे, दोन संख्यांचा गुणाकार करायचा आणि ते दुप्पट करायची, प्लस दशक स्थानचा वर्ग करायचा. दशक स्थानचा वर्ग. खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही केला तर निश्चित तुम्हाला चांगल्या रीतीनं वर्ग करता येतील. हे सूत्र लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा काय, एकक स्थानचा वर्ग करायचा, तो मांडून घ्यायचा. नंतर एकक आणि दशक या दोन्ही संख्येचा गुणाकार करायचा आणि ते दुप्पट करायची. नंतर दशक स्थानचा वर्ग बनवायचा. तर आता पाहूया आपण 12चा वर्ग. मग 11चा काढला तर आपण 12चा वर्ग करूया. सूत्राप्रमाणे जाऊया. एकक स्थान, एकक कोण आहे इथं? एकक स्थानी 2 आहे, दशक स्थानी 1 आहे. मग आपल्या नियमाप्रमाणे एकक स्थानचा वर्ग, 2चा वर्ग किती आपला येतो? 4. नंतर या एकक आणि दशक, एकक आणि दशक यांचा गुणाकार करा. 2 आणि 1चा गुणाकार करा, 2 1 2, त्याची दुप्पट करा 4, 2 आणि 2 4. आता राहिलं काय? दशक स्थानचा वर्ग. दशक स्थानी कोण आहे? 1 आहे. 1चा वर्ग काय झालाय? 1च. संपला. 12चा वर्ग 144. आता 13चा वर्ग, 13चा वर्ग आपण करूया, स्क्वेअर काढूया. 3चा वर्ग करा अगोदर. 3चा वर्ग 9. या 1 आणि 3 यांचा गुणाकार करा. 1 गुणिले 3, 3 1 3, त्याची दुप्पट करा, 3 दुनी 6. नंतर एकक स्थानचा वर्ग करा, 1. संपलं. एका चुटकीत होते, कुठला गुणाकार करावा लागेल काही नाही. 14चा वर्ग करूया आपल्याला, 14चा. 4चा वर्ग करा. 4चा वर्ग 4 चौक 16. तर 16 इथं मांडायचं नाही, तर 6 मांडायचं. कॅरी आपला 1 राहतो वर, तो कॅरी तो वर डोक्यावर द्यायचा. हा 4चा आणि 1चा गुणाकार करा, 4 1 4, त्याची दुप्पट 8, 8 आणि कॅरी 1 9. आणि राहिला एकक स्थानचा वर्ग 1, 196. आता 15चा वर्ग करूया आपण. या प्रत्येकाचा वर्ग आहे का डोक्यावर वर्ग लिहायचा आपला. 5चा वर्ग 25, पण आपण 5 लिहायचं. राहिले किती कॅरी? 2 आलं कॅरी. आता 5 आणि 1चा गुणाकार करा, 5 1 5, त्याची दुप्पट करा 10, 10 आणि कॅरी 2 12. तर 2 कॅरी पुन्हा 1 आला. आता एकक दशकस्थानी कोण आहे? 1 आहे. 1चा वर्ग काय झाला? 1 आणि कॅरी 1 2, म्हणजे 225. त्यानंतर 16ला वर्ग करायला आपल्याला.
सहाचा वर्ग करा बरं समजा. सहाचा वर्ग काय आहे? 36. साईडला आपण इकडे लिहूया. 36 मधला सहा मांडला इथं, कॅरी आपला किती आला? तीन आला कॅरी. आता सहाचा आणि एकचा गुणाकार करा. सहा एक सहा, त्याची दुप्पट करा. सहा आणि सहा 12, 12 आणि हा कॅरी तीन, 15. 15ला काय करायचं? पाच मांडायचं, कॅरी वन साईडला मांडायचा. आता एकचा वर्ग एकच आणि कॅरी एक, दोन, 256. इथं पण काय अडचण आहे का मला? आता आपण 17चा पाय बरोबर 17चा वर्ग करूया आपण. सातचा वर्ग काय होतोय? साती साती 49. साईडला मांडूया, त्यातला नऊ इथं मांडूया. कॅरी आपलं किती आलं? फोर आलं. परत एक आणि सातचा गुणाकार, सात एक सात, त्याची दुप्पट 14. 14 आणि कॅरी चार आपलं, 14 चार 18, 18ला आठ, कॅरी एक. परत एकचा वर्ग करा, एक आणि हा एक, दोन, 289. 18चा वर्ग करूया आपण आता. 18चा वर्ग बरोबर आठचा वर्ग 64, 64ला चार, कॅरी सिक्स. परत आठ आणि एकचा गुणाकार, आठ एक आठ, त्याची दुप्पट 16, 16 आणि सहा, 16, 17, 18, 19, 20, 21, 22. 22ला इथं दोन राहील, कॅरी दोन राहतील. एकचा वर्ग एक अधिक दोन, दोन आणि एक तीन, 324. 19चा वर्ग करा. 19चा वर्ग, प्रथम नऊचा वर्ग, नवी नवी 81, कॅरी किती आलं? एक आलं. नऊ गुणिले एक करा, नऊ एक नऊ, त्याची दुप्पट नऊ नऊ 18, 18 आणि अधिक प्लस एक करा कॅरी, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. 26ला काही सहा येईल, कॅरी आपले दोन राहतील. पुन्हा एकचा वर्ग एकच आणि दोन, दोन आणि एक तीन, 361. आता 20चा वर्ग आपण पाहूया. 20चा वर्ग बरोबर इथं शून्य आहे, मग शून्याचा वर्ग आपण काय करणार आहे नंतर मग लक्षात घेऊया. इथे किती संख्या? दोन आहे. दोनचा वर्ग करा, दोनचा वर्ग चार आणि त्यापुढे दोन शून्य दिलं की तुमचा 20चा वर्ग तयार झाला. किती सोपी पद्धत आहे. 20 पर्यंत आपण वर्ग करू शकलो, याचा अर्थ आपण 100 पर्यंत आपण वर्ग बनवू शकतो, काही एक आपल्याला अडचण येणार नाहीये. तुमच्या लक्षात आलं असेल. परत एकदा थोडी आपण ओव्हरलुकिंग करूया. आपण 12चा वर्ग करत असताना, 12चा स्क्वेअर करत असताना काय करायचं? जो एकक स्थानी संख्या आहे, म्हणजे युनिट संख्या जी आहे, त्याचा वर्ग प्रथमतः करायचा. 2चा वर्ग 4 मांडला. या एकक आणि दशक यांचा गुणाकार करायचा. एकक आणि दशकचा गुणाकार करायचा. 2 आणि 1चा गुणाकार येतोय 2, त्याची दुप्पट करा 4, ती 4 इथं मांडली आपण. नंतर दशक स्थान संख्येचा वर्ग करा, म्हणजे 1चा वर्ग 1. त्यानंतर 14चा वर्ग आपण करणार आहेत. 14 वर्ग करत असताना काय करायचं? 4चा वर्ग, एक वर्ग करा, 4 चौक 16, कॅरी 1 आला आपला. 1 आणि 4चा गुणाकार, 4 1 4, त्याची दुप्पट 8 आणि कॅरी 1 9. अशा पद्धतीने 9 आणला. आणि नंतर एक दशक वर्ग, 1चा वर्ग 1. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल ना, 20 पर्यंतचे वर्ग कशा सोप्या पद्धतीनं तयार करायचे. जर असे वर्ग तुम्ही जर करत गेला तर 100 पण तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता आपण अधूनमधून पाहणार आहोत, मोठ्या संख्या दिल्या त्याचा वर्ग कसा करायचा. फॉर एक्झाम्पल आपल्याला सांगितलं 35चा वर्ग करा. काय करणार? एकक स्थानी संख्येचा वर्ग म्हणजे 5चा वर्ग 25, कॅरी 2. परत ह्या 3चा आणि 5चा गुणाकार, 3 पाची 15, 15ची दुप्पट 30, 30 आणि हात कॅरी 2, 32, कॅरी परत 3 आले. परत 3चा वर्ग करा, 3चा वर्ग 3 त्रिक 9, 9 मध्ये हे 3 ऍड करा, 10 11 12, 1225 झाला. 35चा वर्ग झाला. आपण आता पाहूया 29चा वर्ग करा म्हटलं आपल्याला. 9चा वर्ग आपला काय येणार? एक संख्या 9 9 81, हातच्याले 8. आणि 9चा आणि 2चा गुणाकार करा, 9 दोन्ही 18, 18ची दुप्पट करा 36, 36 आणि 8 ऍड करा, 36 37 38 39 40 41 42 43 44, 44 मधला 4 मांडायचा, कॅरी आपला 4 आला. परत 2चा वर्ग करा, दशकस्थानचा वर्ग, 2चा वर्ग 4, 4 आणि 4 कॅरी 4 8, 841. आता आपण 99चा वर्ग पाहूया. 99चा वर्ग, 9चा वर्ग 81, हातच्याले 8, 9 9 9 9 81, 81 दुप्पट करा, कळत नाही दुप्पट, तर 81 अधिक 81, 1 आणि 1 2, 8 आणि 8 16, 162 झालं. 162 प्लस कॅरी 8 करा, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70 आलं. 70 मधला 0 मानला, कॅरी आपला किती आला? 7 आला. आता 9चा वर्ग 81, 81 प्लस कॅरी 7, 81 7 88, म्हणजे 88 0 1 हा आपला 99चा वर्ग आला. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की कोणताही संख्या घ्या, त्या संख्येचा वर्ग करणं खूप सोपं जात आहे. अशा पद्धतीने तुम्ही या सूत्राचा वापर करून तुम्ही तुमच्या वहीमध्ये आज सुरुवात करायची, 1 पासून 100 पर्यंतचे सगळे वर्ग तयार करायचे. सूत्र लक्षात ठेवा, गुणाकार कोणताही करायची गरज पडत नाही. एकक स्थानचा वर्ग करा, त्यानंतर एकक आणि दशक संख्येचा गुणाकार करा आणि ते दुप्पट करा आणि शेवटी दशक स्थानचा वर्ग मांडा, तुमचा वर्ग तयार झाला. याच पद्धतीने आपण जसं वर्ग शिकणार आहोत, अजून वर्गाच्या दोन प्रकार आहेत, ते दोन प्रकार आपण पुढील पाठामध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हे तुम्ही फिट तयार केलं तर कशा पद्धतीने वर्ग बनवायचा हा दुसरा पाठ आपण पुढचा घेणार आहोत. थोडासा डिफिकल्ट, अवघड आहे, पण सूत्राच्या माध्यमातून जर आपण गेलो तर खूप सोपा वर्ग करायचा प्रकार आहे. त्यानंतर वर्ग झाल्यानंतर वर्गमूळ कसं काढायचं हा सुद्धा आपण पाठ आपण घेणार आहोत. कारण हा टोटली बेसिकचा भाग आहे. हा भाग आला तरच आपल्याला पुढचं नवोदय सगळं जमलं आपल्याला, आणि आता काही जमणार नाही. दुर्लक्ष करू नका. आजच्या आज व्हिडिओ आल्याबरोबर लगेचच अभ्यासाला सुरुवात करा. 1 पासून 100 पर्यंतचे वर्ग करा. जर अडचण आल्यास मला फोन करून विचारा, सर हा वर्ग मला जमत नाही, मी कसा करू. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.